नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही रोहिणीला समजवण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. तर कलाला पाहून रोहिणी ही चिडते की तू माझ्या रूममध्ये का आलीस आणि लगेच येथून चालती हो. तेव्हा कला म्हणते की रोहिणी मॅडम प्लीज शांत व्हा. हे बघा, मला असे वाटते की तुम्ही आत्ता खूप चिडला आहात, परंतु आपण तर बोलायला हवे. रोहिणी म्हणते की मला बोलण्यात कोणताही इंटरेस्ट नाही, तू चालती हो. तेव्हा कला म्हणते की अहो असे काय करता, गोष्टी मनात ठेवल्या तर उगाच त्याचा गुंता वाढतो, त्यापेक्षा त्या बोलण्याने गाठी आपोआप सुटतात. आपण मिळून काहीतरी मार्ग काढूयात, नक्की काहीतरी मार्ग मिळेल. तेव्हा रोहिणी रागाने म्हणते की मला नाही काढायचा मार्ग, तुला कळत नाही का, तू जा इथून. तेव्हा कला म्हणते की रोहिणी मॅडम हे बघा, राहुल जे काही वागला त्यात तुमची काही चूक नाही, हो की नाही? आणि तेव्हा रोहिणीला मात्र जेव्हा कला नैना पळून गेली होती आणि ती संगीताला म्हणत असते की त्यात मी तुम्हाला दोषी नाही मानणार आणि पुढे काय करायचे ते तर ठरवावे लागेल असे रोहिणीला आठवते. तेव्हा कला म्हणते की रोहिणी ताई, आपल्याकडे खरंच दुसरं ऑप्शन नाही, तुम्ही राहुल आणि नैनाताईच्या लग्नाला परवानगी द्या, माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नाहीतर दुसरा कोणता मार्ग असेल तो मला सांगा. तेव्हा रोहिणीला तेच क्षण आठवतात आणि संगीता कला रडतच आम्ही काही करू, काही करण्यासाठी तयार आहोत हे सर्व काही आठवतात. तेव्हा कला म्हणते की लवकरात लवकर आपल्याला काय तो निर्णय घ्यायलाच हवा, वेळ तर खूप कमी आहे आणि हे सर्व राहुलनेच केले म्हणल्यावर तुम्हाला तर लग्नाला परवानगी द्यावीच लागेल. आणि त्याच वेळेस रोहिणीला परत तेच आठवते की तिनेच नैनाच्या जागी कलाला उभे करण्यासाठी सांगितले होते. कला म्हणते की शेवटी चांदेकरांच्या इब्रतीचा हा प्रश्न आहे. रोहिणी मॅडम, मला घरामध्ये फूट पाडून कुठलेही नातं नाही जोडायचे, कारण हा फक्त चांदेकरांच्या नाही तर खरेंच्या सुद्धा इब्रतीचा प्रश्न आहे. मुख्य म्हणजे नैनाताईच्या आयुष्याचा हा प्रश्न आहे आणि तुम्ही जर या लग्नाला परवानगी नाही दिली तर नाईलाजाने मला काहीतरी पावलं उचलावी लागतील, मग माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही. त्यामुळे तुम्ही प्लीज एकदा या सर्वावर शांत असा विचार करून निर्णय घ्या. आणि कला तेथून निघून जाते. तर रोहिणीला मात्र खूप राग येतो आणि नक्की ही मुलगी माझ्या डोहीजड होणार असे वाटते, माझाच डाव हिने माझ्यावर उलटवला, युजलेस बोलून रोहिणी खूप भडकते. त्यानंतर इकडे सर्वजण जेवण करायला बसलेले असतात. आबा काही जेवत नसतात. तर सरोज म्हणते की आबा आम्ही रोहिणीसाठी थांबतो, तुम्ही खाऊन घ्या. तर आबा तरी नाही बोलतात, रोहिणी आल्याशिवाय मी नाही खाणार. आणि तेवढ्यात कला खाली येते. तर अद्वैत आबांना म्हणत असतो की आबा मी रोहिणी आत्याशी बोलून येतो आणि नक्की आत्याला जेवायला सुद्धा घेऊन येतो. तेव्हा कला ही अद्वैतला खुणावून हा शांत बसण्यासाठी सांगते. तेव्हा कला सर्वांसमोर येऊन आबा आबांना म्हणते की आजोबा मी रोहिणी मॅडमशी बोलली, मी व्यवस्थित त्यांना समजावून सांगितले, तुम्ही काळजी करू नका.
आणि नक्की त्या खाली येतील. सरोजला मात्र कलाचा लगेच राग येतो आणि कोण आहेस ग तू, आमच्या घरातील लोकांना स्वतःच्या तालावर कसे नाचवायचे हे तुला चांगले जमते. कला म्हणते की अहो सरोज मॅडम तसे नाही, कालपासून रोहिणी मॅडम खाली नाही आल्या हे जेव्हा मला कळले तेव्हापासून मी त्यांना समजवण्यासाठी रूममध्ये गेले होते. तेव्हा सरोज म्हणते की नुसतं आबांच्या पुढे पुढे करायचे असते, मोठेपणा घ्यायची काही गरज नाही. कला म्हणते की असे नाही, तर सरोज रागाने म्हणते की तुला कोणी सांगितले होते तिला समजवण्यासाठी, आणि स्वतःबद्दल असा गैरसमज सुद्धा करून घेऊ नकोस की तू सांगितल्यानंतर सर्वजण ऐकतात म्हणून. कालपासून रोहिणीला सर्वजण समजवतात, ती खाली नाही आली आणि आता तू स समजवल्यानंतर ती खाली येईन असे वाटते का तुला? आणि तेवढ्यात रोहिणी खाली येते. तेव्हा सरोजला तर आणखीन राग येतो आणि आबा या मुलीला मी, तर आबा म्हणतात की सरोज आता रोहिणी तर खाली आली ना, त्यामुळे विषय तू वाढू नकोस, मुख्य मुद्दा हा पाठीमागेच राहतो. तर प्रदीपला मात्र खूप आनंद होतो. तेव्हा आबा रोहिणीला विचारतात की रोहिणी तू आता काय ठरवले, यापुढे काय करायचे? तेव्हा रोहिणी लगेच अद्वैतला म्हणते की अद्वैत मला तुझ्याशी जरा महत्त्वाचे बोलायचे. अद्वैत म्हणतो की बोल ना आत्या, तुला काय बोलायचे ते. रोहिणी म्हणते की येथे सर्वांसमोर नाही, मला तुला एकट्याशी बोलायचे. सरोजला राग येतो आणि तुला एकट्याशी काय बोलायचे ग असे रोहिणीला विचारते. आबासुद्धा रोहिणीला म्हणतात की तुला जे काही बोलायचे असेल ते सर्वांसमोर तू बोल, आम्हाला सुद्धा कळून दे की तुझ्या डोक्यामध्ये नक्की काय आहे ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा राहून द्या, मी आत्याशी बोलतो. तेव्हा रोहिणी आणि अद्वैत आतमध्ये जातात. अद्वैत विचारतो की आत्या काय बोलायचे, काय झाले? तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैत तुला माहिती आहे की तुझा भाऊ कसा आहे, लहानपणापासून त्याने जे काही केले तर त्याबद्दल तूच त्याला प्रोटेक्ट केले. अद्वैत मला राहुलची खूप काळजी वाटते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तरीसुद्धा आपल्याला खरेंच्या घरी तर जावेच लागेल. तर रोहिणी म्हणते की जाऊयात, मी तेथे जायला नाही म्हणतच नाही, पण तेथे जाण्याअगोदर मला राहुलच्या भल्यासाठी एक गोष्ट बोलायची. तेव्हा अद्वैत म्हणतो की कोणती गोष्ट, काय हवं ते सांग आत्या. रोहिणी म्हणते की मी ते तुला आत्ता नाही सांगू शकत, उद्या सांगेन. आणि जर मी खऱ्यांच्या घरी यावे असे तुला वाटत असेल पण त्या अगोदर तुला मला जे हवे ते द्यावे लागेल, हे तुला मान्य आहे का? तर अद्वैत लगेच मान्य आहे असे म्हणतो. तेव्हा रोहिणी लगेच आपला हात पुढे करते आणि हे तुझे वचन समजू का मी असे म्हणते. तेव्हा अद्वैत रोहिणीच्या हातावर हात देऊन माय प्रॉमिस असे बोलतो, तुला जे हवे ते देईल मी. रोहिणी मात्र खुश होते आणि दोघे बाहेर निघून जातात. तेव्हा रोहिणी आबांना म्हणते की मी राहुल आणि त्या मुलीच्या लग्नासाठी तयार आहे. तेव्हा राहुल मात्र लगेच रागाने रोहिणीकडे बघत असतो. कलासुद्धा खुश होते. तर आबा म्हणतात की अरे वा, वेळ कशाला घालवायचा, आजच जाऊ आणि लग्न ठरवून येऊयात.
तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा. तर आबा कलाला म्हणतात की तू सुद्धा आमच्यासोबत चल. तेव्हा सरोजला आणखीन राग येतो. तेव्हा आबा कलाला म्हणतात की कला, मी सांगतो, तू चल आमच्यासोबत. आपल्याला तुझ्या बहिणीचे लग्न ठरवायचे, मग तेथे तर तू असायलाच हवी. असे दुहेरी नातं आहे तुझं. तर कला आणखीन खुश होते. तेव्हा राहुल म्हणतो की मी सुद्धा येतो पंधरा मिनिटात लगेच रेडी होऊन. तेव्हा मात्र आबा राहुलशी काही बोलत नाही आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तू, मी, कला आणि रोहिणी इतक्यांनी जायचे, बाकी कुणी यायची गरज नाही. आणि तसेही हे काही आनंदाने ठरत नाही आणि त्या खरेंच्या घरी मला उगाच वाद नको. आणि सर्वांना नाश्ता करण्यासाठी बसायला सांगतात आणि नाश्ता झाल्यानंतर लगेच निघूयात. तर इकडे खरेंच्या घरी संगीताच्या काही मैत्रिणी आलेल्या असतात. तर संगीता त्यांना चहा देते, तर त्या चहा घेतात आणि एकमेकींकडे खुणावून एकमेकींना बोलायला सांगतात. तर तेवढ्यात संगीताची एक मैत्रीण म्हणते की अगं, तुला नैनीविषयी काहीतरी बोलायचे होते. तर संगीता म्हणते की नैनीविषयी? तेव्हा त्यातील मैत्रीण म्हणते की हो, आड पडदे घ्यायचे, गावात जे काही बोलले जाते तेच मी व्यवस्थित सांगते. काजल मात्र तेथेच असते आणि ते सर्व ऐकत असते. तर संगीताची मैत्रीण सांगू लागते की गावात सर्वत्र चर्चा सुरू आहे, बाहेर सर्वजण म्हणतात की नैनीला दिवस गेले, ती पोटोशी आहे. तर संगीताला धक्काच बसतो. संगीता म्हणते की अगं, काही का म्हणता तुम्ही, आणि तुला तर माहितीच आहे की आमच्या घरामध्ये सध्या काय सुरू आहे ते. तर ती मैत्रीण म्हणते की अगं, मलाच काय, सर्व गावाला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून तुमच्या घरामध्ये काय घडले ते. जसं बाकीचं माहिती होते तसे ही बातमीसुद्धा वनव्यासारखी गावात पसरली. ह्या अशा गोष्टी नाही लपून राहत, म्हणून उलटसुलट गावामध्ये काही चर्चा होईल आणि लोक काही पण बोलतील, म्हणून त्या अगोदर तुझ्या कानावर घालायला आलो होतो. तेव्हा संगीता म्हणते की अगं, नैनीबद्दल असे कसे पसरले? तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की अगं संगे, इतकेच नाही परंतु हे सर्व त्या चांदेकराच्या राहुलने केले, इतकी सुद्धा चर्चा गावामध्ये पसरली. तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की संगे, तू काळजी करू नको, तुला त्रास देण्यासाठी आम्ही येथे नाही आलो, उलट आम्ही तुझ्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आलो येथे. आणि ही वेळ गप्प राहण्याची नाही. किती भोगले तू कलाच्या लग्नामध्ये, सर्वजण तुला वाटेल ते बोलले आणि गरीब असले म्हणून प्रत्येक वेळी ऐकून घ्यायचे असते का? नैना लग्नातून पळून गेली कारण त्यांच्याच घरातील मुलाने फूस लावली होती म्हणूनच ना. आणि आत्ता नैनीचं जे काही झाले त्याच्यामागं सुद्धा तोच आहे ना, मग कशापायी तू गप्प बसली? तर संगीता म्हणते की अगं, मी कशी बोलणार, आमची पडती बाजू आहे. तर मैत्रीण म्हणते की अगं, कसली पडती बाजू, आणि आता लपवण्यासारखं राहिलंच तरी काय? मला असे वाटते की तू सरळ जा आणि त्या लोकांना जाब विचार, इथेच तुझे चुकते. त्यांची श्रीमंती त्यांच्या घरी, आपण आपले बघायला नको का? आणि या सर्वात आपली कलासुद्धा किती भरडली गेली हे तर तुला माहितीच आहे. आणि.
तेवढ्यात दरवाजात आबा, अद्वैत, रोहिणी, कला येतात. तर आबा म्हणतात की आम्ही येऊ का घरात? तर संगीता लगेच पदर सावरते आणि खुश होऊन या या असे म्हणते. त्यांना पाहून संगीताला तर खूप आनंद होतो आणि या अद्वैतराव बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा संगीताची मैत्रीण लगेच संगीताला हळूच म्हणते की अगं संगे, जरा तिकडची मंडळी इकडे आले तर तुझी तर लगेच सर्व काही रूपच बदलते, तू असे करू नको, जरा खडसावून त्यांना चांगला जाब विचार. दुसरी मैत्रीण म्हणते की ती काही तोंड नाही उघडणार, मीच समजावते. आणि आबांना म्हणते की आमच्या संगीला बोलायला काही जमणार नाही, मीच तिच्या वतीने तुम्हाला समजावते. संगीता म्हणते की अगं शांत राहा. तर त्या संगीतालाच शांत करतात. आणि काय हो अद्वैतराव, लग्नाच्या दिवशी तुम्ही आमच्या कलाला आणि संगीताला किती बोललात, तुम्ही तर पोलिसांना बोलवायला निघाला होतात. अख्ख्या कोल्हापुरात त्यांची किती बदनामी झाली हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही मोठी माणसं आणि तुम्ही हे सर्व टी व्हीवर दाखवले, परंतु सर्वांनी तिला किती टोमणे मारले हे तुम्हाला माहिती आहे का? दिनकरराव जेव्हा मिसळच्या स्टॉलवर जात होते तेव्हा लोक तेथे येऊन त्यांना बोलायचे आणि हे सर्व घडले ते तुमच्या भावामुळेच. मग आता तुमच्या मीडियाला बोलवा आणि द्या बातम्या. तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की अगं ते मीडियाला कशाला आता बोलवतील, त्यांच्या घराला डाग लागला, मोठ्या माणसांना सर्व माप असते. रोहिणीला राग येतो आणि ती संगीताला म्हणते की मिसेस खरे, हे सर्व काय चालले, यांना थांबवा. कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा संगीता त्या दोघींना शांत राहायला सांगते. तर लगेच दुसरी मैत्रीण म्हणते की ओ आत्याबाई, संगीताशी बोलण्यापेक्षा आमच्याशी बोला, तुम्ही सुद्धा एक बाईच आहात, मग आमच्या संगीला काय वाटले असेल एकदा विचार केला का? आणि अद्वैतराव जर का आता बाहेर कुणाला कळले तर तुम्ही त्याचे तोंड बंद करताल, परंतु ही बातमी तुम्ही बाहेर जाऊन देणार नाही. संगीता म्हणते की अगं गप्प राहा, आपल्या नयनाची सुद्धा यात चूक होती. तर त्या काही गप्प राहत नाही आणि आपल्या नयनाला फूस तर यांच्याच मुलांनी लावली होती ना. दुसरी मैत्रीण म्हणते की अगं मोठ्या घरातील मुलींचं असंच असतं, दुसऱ्या गरिबाच्या घरातील मुलींना फसवायचे आणि त्यांना असेच सोडून द्यायचे. आठवते का त्या दिवशी आमचे चांदेकर घर, आमचे संस्कार काय काय बोलत होते. आणि आजोबा आता मात्र तुमचं नाणं खोटे निघले, तुमच्या पोरांनी चांगले दिवे लावले. सर्वजण शांत राहतात, मात्र या दोघींची काही बडबड शांत राहत नाही. तर त्या म्हणतात की आता हे कशाला बोलतील, कारण यांचे पितळ बाहेर पडले ना. तेव्हा कला म्हणते की कल्पना मावशी आणि नलू मावशी, जे काही तुम्ही बोललात ना ते सर्व मी ऐकून घेतले, परंतु यापुढे आता एक शब्दसुद्धा मी नाही ऐकून घेणार. तुम्ही जे काही बोललात ते सर्व मी ऐकून घेतले, परंतु एवढं बोलायची काही गरज नव्हती. पण जे काही घडले त्यात फक्त चांदेकरांची चूक नाही. तेव्हा नलू मावशी म्हणते की अगं कला काय बोलतेस, इतके सर्व होऊन सुद्धा तू त्यांचीच बाजू घेते. तर कला म्हणते की हो मावशी, कारण मी आता चांदेकरांची सून आहे. जसं हे घर माझं आहे तसे ते घर सुद्धा माझेच आहे आणि माझ्या कुठल्याही घराबद्दल कोणीही जे बोलेल ते मी ऐकून नाही घेणार.
अजून एक गोष्ट, तुम्ही अद्वैतला तर काही बोलूच नका, कारण जे काही घडले त्यात सर्वात जास्त फसवणूक त्याची झाली. इतका सर्व त्याला त्रास झाला आणि तुम्ही हे सर्व बोलून पुन्हा त्याला किती त्रास देता, त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही जे काही बोलता ते मी नाही खपून घेणार. तेव्हा मात्र अद्वैत कलाकडेच बघत असतो. तर संगीताच्या मैत्रिणी म्हणतात की अगं कला, आम्ही तुझ्या आईकडून तिच्या बाजूने भांडण्यासाठी आलोत, तू तर आम्हालाच बोलायला निघाली. तेव्हा कला म्हणते की मावशी सॉरी, मला कळते की तुम्हाला आमची काळजी आहे, पण आत्ता आम्ही एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला येथे आलोत. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, परंतु आत्ता येथे माझे घरचेच असले तर बरे होईल. तुम्ही जर आत्ता येथे नाही थांबलात तरच आम्हाला पुढचे बोलता येईल. तुम्ही गेलात तरी चालेल, मला खरंच पुढचे बोलता येईल आणि सॉरीसुद्धा म्हणते. तर ती मैत्रीण म्हणते की अगं कला, आम्हाला लहानपणापासून आम्ही तुला बघत आलो, तू दुसऱ्यांचा कायम विचार करत असते. तेव्हा शलू मावशी म्हणते की आजोबा, एक गोष्ट मात्र खरी आहे, आमच्या कलासारखी मुलगी तुम्हाला सून म्हणून मिळाली हे तुमचं नशीब आहे. कल्पना मावशी म्हणते की अद्वैतराव, कला आमची आहे म्हणून नाही सांगत, पण खरंच लाखात एकसुद्धा सापडणार नाही अशी मुलगी आहे. तर अद्वैतला मनात कलाविषयी आणखीन प्रेम वाटते. तर ते ऐकून संगीता आणखीन खुश होते आणि त्या दोघी मैत्रिणी निघून जातात. तेव्हा संगीता आबांची माफी मागते. तेव्हा संगीता कलाला म्हणते की तू त्यांना खाली बसव, मी पाणी घेऊन येते. तेव्हा सर्वजण आतमध्ये येतात. तर रोहिणी म्हणते की अगं मला आल्या आल्या पाणी पाहिजे नव्हते, खरंच खूप गरम होते, परंतु आल्या आल्या तर त्या बायकांनी त्यांचे तोंड सुरूच केले. तेव्हा कला म्हणते की सॉरी रोहिणी मॅडम, मी लगेच तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. रोहिणी म्हणते की अगं मी स्वतः जाऊन घेते, तू तोपर्यंत दुसऱ्यांकडे लक्ष दे. तेव्हा संगीता आतमध्ये चहा करत असते आणि तेवढ्यात रोहिणी आतमध्ये येते आणि मिसेस खरे असे म्हणते. तर संगीता म्हणते की आत्याबाई तुम्ही तुम्ही बाहेर बसा, मी चहा घेऊन येते. तर रोहिणी म्हणते की चहा राहून द्या, मी तुम्हाला त्या दिवशी काय म्हटले सांगून गेले होते ते आठवते का? तेव्हा संगीताला त्या शब्दाची आठवण होते. रोहिणी विचारते की तुम्ही काय ठरवले? तर संगीता म्हणते की मी नैनाशी बोलले, परंतु ती करायला तयारच नाही. तर रोहिणी म्हणते की आत्ता ते सर्व जाऊन द्या आणि आता डॅड जेव्हा तुमच्याशी राहुल आणि नैनाचा विषय काढतील तेव्हा मात्र तुम्ही विरोध करायचा, कोणत्याही परिस्थितीत हे लग्न होता कामा नये. संगीता म्हणते की पण मी असा कसा विरोध करू? रोहिणी म्हणते की असा कसा म्हणजे स्पष्ट नकार द्यायचे हे समजले का? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज राहुलला विचारते की अद्वैतशी नेमकं रोहिणी काय बोलली आणि जर का तुमच्या दोघांमुळे माझ्या मुलाला त्रास जर झाला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, तुमची गाठ माझ्याशी आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तेव्हा आबा संगीतासमोर नैनासमोर सांगतात की नैना आणि राहुलच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आम्ही आलो. तर ते ऐकून नैना मात्र खूप खुश होते, परंतु संगीता ही स्पष्ट नकार देते. तेव्हा मात्र नैना ही लगेच म्हणते की मम्मा, तुला जर नाहीच म्हणायचे असेल तर तू स्पष्ट काही बोलूच नको, तू हे काय लावले की माझी चूक माझी चूक, मी राहुलशीच लग्न करणार आणि त्यांच्या घरी लग्न करून जाणार म्हणजे जाणारच. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.